नमस्कार. इयत्ता चौथी सादर करीत आहे स्मरणशक्तीवर आधारित खेळ. चला तर मग पाहूया.
या खेळामध्ये विद्यार्थ्यांसमोर 32 वस्तू ठेवण्यात आलेल्या होत्या आणि विद्यार्थ्यांना त्या पाहायच्या होत्या.
माझे नाव प्राप्ती राकेश विलनकर.
वस्तू पाहण्यासाठी त्यांना 1 मिनिटाचा वेळ देण्यात आलेला होता आणि त्यानंतर वस्तू पाहिल्यानंतर 1 मिनटं झाल्यानंतर त्याच्यावर पुन्हा आम्ही झाकण दिले होते आणि त्यानंतर विद्यार्थ्यांनी ती वस्तू व्यवस्थित पाहून घेतल्यानंतर मात्र त्यांना 5 मिनिटांचा अवधी देण्यात आला होता आणि या 5 मिनिटामध्ये विद्यार्थ्यांना जेवढ्या वस्तू पाहिलेल्या आठवतील तेवढ्या सर्व वस्तूंचं त्यांना वहीवर लेखन करायचं होतं.
माझे नाव मिहिका.
तर लेखन झाल्यानंतर त्यांनी किती वस्तू लिहिलेल्या आहेत त्याचं त्यांना सादरीकरणसुद्धा करायचं होतं. अशा प्रकारे हा स्मरणशक्तीवर आधारित खेळ चालू होता आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना यामध्ये आम्ही संधी दिलेली होती की जेणेकरून प्रत्यक्ष पुढे येऊन प्रत्यक्ष त्यांना अनुभव मिळणे, त्यांनी स्वतः निरीक्षण करून जेवढी आठवतील तेवढ्या वस्तूंची नावं लिहिणं हे अभिप्रेत होतं.
माझे नाव प्रिन्सेस.
म्हणजेच या खेळाद्वारे विद्यार्थ्यांना स्मरणशक्तीवर आधारित तर होताच, परंतु त्यांच्या निरीक्षण शक्तीलासुद्धा चालना मिळणार होती, निरीक्षण शक्तीलासुद्धा त्यांच्या वाव मिळणार होता, त्यांना लेखनाचासुद्धा सराव होणार होता.
माझे नाव निकिता. माझे नाव युगांत वसंत म्हात्रे आहे. मी 20 वस्तूंची नावे लिहिली आहेत. पेन, 20 रुपये, 10 रुपये, दोरी उडी, पिस्त्याची सालं, गम, कंगवा, टिश्यू पेपर, फुलं, चार्जरची पिन, लगोरी, वही, डबा, न्यूजपेपर, शब्दांची पट्टी, रुमाल, दोरा, कुलूप. 15 वस्तूंची नावे लिहिलेली आहेत. रशी उडी, लगोरी, फूल, न्यूजपेपर, पेन, रुमाल, फणी, डब्बा.
शब्दांची पट्टी, रिमोट. मी 8 वस्तूंची नावे लिहिलेली आहेत. पेन, कंगवा, गम, पट्टी, पेन्सिल, चिकटपट्टी, डब्बा, रुमाल, शब्दाची पट्टी, बदामचे पिस्ते.
मी 12 वस्तूंची नावे लिहिली आहेत. वही, पेन, डब्बा, 20 रुपये, गम, लगोरी, चार्जर, लॉक, रुमाल, कढीपत्ता, रस्सीउडी.
नमस्कार, माझे नाव युगंध वसंत म्हात्रे आहे. नमस्कार, मी 18 वस्तूंची नावे लिहिली आहेत. पिस्ताची साळे, कैची, दोरी उडी, लगोरी, फुलं, डस्टर, रुमाल, रिमोट, दोरा, पेपर, कंगवा, pen, tissue paper, double tape, वही, कढीपत्ता, 10 रुपये, 20 रुपये.
मी 4 वस्तूंची नावे लिहिली आहेत. डब्बा, पेन, दोरी उडी, रिमोट.
अशा प्रकारे स्मरणशक्तीवर आधारित खेळ हा खेळ आम्ही वर्गात आयोजित केला होता. परंतु यासारखेच अनेक छोटे छोटे खेळ आपण वर्गस्तरावर आयोजित केले तर नक्कीच आपल्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यास, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास होण्यास आपल्याला मदत मिळते आणि विद्यार्थ्यांचीसुद्धा स्मरणशक्ती, निरीक्षणशक्ती, विचारशक्ती वाढीस लागते.